नाशिक जिल्ह्यातील मनमाड, नांदगाव, मालेगाव या शहरांमध्ये रात्रीच्या सुमारास गोवंशाची चोरी ही सर्रासपणे सुरू असल्याची चर्चा असतानाच पहाटेच्या सुमारास दर्शन घेऊन येणारे मंत्री dada bhuse यांचे पुत्र avishkar bhuse यांच्यावर हल्ला झालाय. हल्लेखोरांच्या गाडीमध्ये गोतस्करीचं साहित्य सापडल्यानं पुन्हा एकदा परिसरात खळबळ उडाली आहे. गुरुवारी पहाटे 4:30 वाजेच्या दरम्यान मंत्री दादाजी भुसे यांचे पुत्र avishkar bhuse हे आपल्या दोन मित्रांसोबत मालेगाव सटाणा रस्त्यावर दाभाडी गावाजवळ चिंतामणी गणपतीचं दर्शन घेऊन मालेगावकडे परत येत असताना टेहरे चौफुलीजवळ मागून संशयित गोतस्कर दोन वेगवेगळ्या गाडीमधून येऊन जोरजोरात हॉर्न वाजवून भुसे यांच्या गाडीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्या गाडीला डिव्हायडरकडे दाबत होते, तर दुसऱ्या गाडीतल्या संशयितांनी भुसे यांच्या गाडीच्या बोनेटवर आरडाओरड करत रॉड मारला. या सर्व चकमकीत भुसे यांची गाडी डिव्हायडरमध्ये घुसून त्यांच्या गाडीचा पुढचा टायर फुटून अपघात झालाय. तर संशयित गोतस्कर यांच्या देखील गाड्या डिव्हायडरला ठोकल्या गेल्यानं त्या ठिकाणी स्थानिक रहिवासी धावून येऊन त्यांनी त्या संशयितांना पकडलं. त्यातील काही जण पळून जाण्यात यशस्वी झाले. नंतर नागरिकांनी पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं. यामध्ये एका गाडीमधून गोतस्कर करण्याचे दोर, लाठ्या काठ्या असं साहित्य आढळून आल्यामुळे हे गोतस्कर असतील असा स्थानिकांनी संशय व्यक्त केलाय. पोलीस प्रशासनानं तात्काळ या घटनेची दखल घेत मुदस्सर खान, वसीम अहमद, तौफिक अहमद, मुश्रीम मोहम्मद राहणार मालेगाव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संशयितांच्या दोन्ही वाहने देखील जप्त करण्यात आली असून वाहनांमधून दोरखंड आणि इतर संशयास्पद गोतस्करीचे साहित्य जमा करण्यात आलंय. या घटनेमध्ये काही गोवंश जप्त करण्यात आल्याचं देखील समजतंय. तर या अपघातातील जखमींवर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. Lokmat.com साठी अशोक बिद्रीसह किरण नाईक, मनमाड, नाशिक.